काही काळा अगोदर आपल्याला एखाद्या ठिकाणी जात असताना आपल्याला पत्ता विचारत विचारत जावं लागायचं आणि हा पत्ता विचारताना आपण खास करून स्थानिक भागातील रिक्षाचालक किंवा हातगाडीवाले यांना तो पत्ता विचारायचो आणि पत्ता पुढे पत्ता विचारत विचारत आपल्याला हव्या असलेल्या ठिकाणी आपण पोचायचो. ह्यामुळे त्या ठिकाणी पोचायला वेळ हा खूप लागायचा किंवा वेळ खूप जात असे. पण आज प्रत्येकाकडं स्मार्ट मोबाईल फोन आहे आणि या स्मार्टफोनमध्ये एक फीचर मोबाईल कंपन्यांकडून अगोदरच प्रोव्हाइड केलेलं असतं, जे इनबिल्ट असतं आणि ते म्हणजे Google Map. हे Google Map आपल्याला त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता, मार्ग, वेळ आणि ट्रॅफिक याबाबतची माहिती पुरवतं. पण काही वेळेस चुकीचा मार्ग किंवा रस्ता दाखवला जातो आणि आपली फसगत होत असते. आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव आला असेल, पण यात चुकीचा रस्ता दाखवल्यामुळे जीव गेला असं आपण ऐकलं आहे का? तर नाही, पण हे घडलं आहे. हो, गुगल मॅपने चुकीचा रस्ता दाखवल्यामुळे प्रवाशांचा जीव गेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहत आहात विषयच वेगळा. गुगल मॅपची सुरुवात ही फेब्रुवारी 2005मध्ये अमेरिका येथे करण्यात आली. आपल्याला वाटतं की Google Map हे गुगलद्वारे काम करतं, पण तसं नाही आहे. गुगलने की होल नावाची एक कंपनी टेक ओव्हर केलेली आहे. ही की होल नावाची कंपनी सॅटेलाईटच्या म्हणजे उपग्रहाच्या फोटोवरती काम करत असते किंवा काम करत आहे आणि याच की होलच्या बेसवर आपल्या फोनमधील Google Map हे काम करत असतं. गुगलने कारवरती 360 अंशात फिरणारे कॅमेरा लावून ह्या कार सगळीकडे फिरवल्या जातात आणि ह्या कार रस्त्याने जात असताना कॅमेराद्वारे त्या रस्त्याचे फोटो आणि त्या भागातील फोटो काढले जातात आणि यात वेळोवेळी अपडेट देखील केलं जातं. तसंच आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जायचं लोकेशन टाकतो तेव्हा या मार्गाने अगोदर किती जण गेले आहेत किंवा त्यांनी याबाबतचा काही फीडबॅक लिहिलेला आहे का, या आणि या सगळ्या गोष्टींवर अभ्यास करून किंवा अगोदरची माहिती तपासून गुगल आपल्याला त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग किती आहेत, वेळ किती लागणार, ट्रॅफिक कधी कमी कधी जास्त असणार अशी माहिती पुरवतं. आणि आपण Google Map वापरताना आपल्याला आपल्या फोनचं लोकेशन हे ऑन ठेवावं लागतं, तरच Google Map काम करतं. त्यामुळे सॅटेलाईटद्वारे आपण ज्या भागातून जात असतो तो डाटा गुगलकडे जातो. पण या सगळ्यामुळं गुगल मॅपला पण काही मर्यादा आहेत. जोपर्यंत आपल्यासारखे युजर्स हे गुगलला नवीन माहिती पुरवत नाहीत किंवा अपडेट देत नाहीत तोपर्यंत या गोष्टी किंवा त्या ठिकाणी झालेले बदल हे गुगलच्या लक्षात येत नाहीत आणि याचमुळे हरियाणामध्ये एक वॅगनआर कार हे गुगल मॅपद्वारे जात असताना गुगलचा मॅपचा ते वापर करत होते आणि त्या ठिकाणी पुढे जाण्याकरता पूल आहे किंवा पुलावरून जावं लागेल असं गुगल मॅपने त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे ती कार प्रवाशांना घेऊन त्या पुलावरून जात होती, पण त्या पुलाचं बांधकाम हे अर्धवटच झालेलं होतं. हे गुगलला माहीत नव्हतं, फक्त पूल दाखवला होता, पुढे काय हे माहीत नव्हतं. आणि ती कार त्या अर्धवट बांधकाम झालेल्या पुलावरून चालली असताना पुढे नदीत जाऊन पडली आणि त्यामुळे त्या कारमध्ये असणाऱ्या प्रवाशांचा जीव गेला. आता हे कशामुळे झालं तर अर्धवट माहिती गुगलला पुरवली गेली त्याच्यामुळे. त्याच्यामुळे गुगल मॅपचा वापर करताना आपण किंवा कोणती टेक्नॉलॉजी असो त्या टेक्नॉलॉजीचा वापर करताना सावधपणेच करायला हवा, एवढा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.